नमस्कार, प्रहार Bulletin आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. NDA सरकारच्या तिसऱ्या काळात आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सातव्यांदा अर्थसंकल्प जाहीर केलाय. या अर्थसंकल्पात गरीब, महिला, तरुण आणि शेतकरी यांच्यासह रोजगार आणि कौशल्यावर भर देण्यात आलाय. तसंच इन्कम टॅक्सच्या कक्षा देखील बदलण्यात आल्या. मोबाईल फोन, चार्जर, सौर ऊर्जा पॅनल, चामड्यापासून आणि तांब्यांपासून बनवलेल्या वस्तू, कॅन्सरची औषधं तसंच सोनं, चांदी आणि प्लॅटिनममधली दागिने ही स्वस्त होणार आहे. एकूण अठ्ठेचाळीस पॉईंट एकवीस लाख कोटींचा हा अर्थसंकल्प आहे. यात कृषी क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी तर रोजगारासाठी दोन कोटी रुपये देण्यात आले आहेत. काही दिवसांपासून वादाच्या भोवऱ्यात असणाऱ्या I S अधिकारी पूजा खेडकर यांचे सातत्याने नवीन कारनामे समोर येत आहेत. अशातच आता खेडकर कुटुंबियांबाबत आणखी एक प्रकार उघडकीस आला. पूजा खेडकर यांनी I S अधिकारी बनण्यासाठी कमी उत्पन्न दाखल्याच्या प्रयत्नात स्वतःच्या आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं दाखवलंय. या प्रकरणी वादग्रस्त पूजा खेडकर यांची चौकशी सुरू आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या अडचणीत आणखी भर पडणार असल्याचं दिसून येतं. आठवड्याभरापासूनच देशभरात पाऊस नुसता धुमशान घालतोय. अनेक राज्यांमध्ये दमदार पाऊस कोसळतोय. यामुळे मात्र जनजीवन चांगलंच विस्कळीत झालंय. तसंच लोकांना अनेक समस्यांना देखील सामोरं जावं लागतंय. हवामान विभागाने तेवीस जुलैला मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, उत्तराखंड, ओडिसा आणि गोवा या राज्यात पावसाचा अलर्ट दिलाय. महापालिका प्रशासनाने मे महिन्यापासूनच मुंबईसह इतर शहरांना पाच टक्के पाणी कपात तर जूनपासून दहा टक्के पाणी कपात करण्याचा निर्णय लागू केला होता. त्यामुळे मुंबईकरांना पाणीबाणीच्या संकटाला सामोरं जावं लागत होतं. मात्र जुलै महिन्यापासून पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात चांगलीच हजेरी लावली आहे. मुंबईसह इतर जिल्ह्यांना पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्येही मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ झाल्याचं दिसून येतंय. त्यामुळे मुंबईवरील पाणी कपातीचं सावट लवकरच दूर करण्याबाबतचा निर्णय महापालिकेकडून घेण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार जोरदार पावसामुळे पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांमध्येही आणि धरणांमध्येही पाणीसाठा चांगलाच जमा झाला आहे. त्यामुळे गेल्या दोन दिवसात मुंबईमधील पाणी कपात रद्द करण्याबाबत जलविभाग आणि आयुक्तांसोबत बैठक होणार आहे. याचबरोबर देश विदेशातील ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.